कृषीनगर येथील पोद्दार इंटरनॅशनल शाळेतून दुपारी तीन वाजता आपली नात आली नाही म्हणून पोलिसात तक्रार देण्यात आलेल्या नातेवाईकांना पोलिसांनी सात वाजेपर्यंत झुलवले आणि नंतर तपास सुरू केल्याचा आरोप या विद्यार्थिनीच्या नातेवाईकांनी केला आहे. पोद्दार इंटरनॅशनल शाळेतून दुपारी तीन वाजतापासून या परिवाराची बारा वर्षीय मुलगी ही घरी न आल्याने परिवार चांगला चिंतित झाला होता. त्या परिवाराने सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन येथे धाव घेतली असता त्यांची तक्रार चार तास नोंदवण्यात आली नाही. चार तासांनी तक्रार घेण्यात आली आणि मग तपास यंत्रणा कामाला लागली.
माझी नात पोद्दार शाळेत आठ वाजता सकाळी गेली. तीन वाजता तिचा वडील घ्यायला गेला तिला आणि दोन वाजता त्याच्या पहिले सांगायला गेला शाळेत की मी आल्याशिवाय माझी मुलगी बाहेर जाऊ नका देऊ. त्याने कशी काय पोद्दार शाळेनं बाहेर जाऊ दिली? ज्या वेळेस घ्यायला गेला त्यावेळेस म्हणते की तुमची मुलगी गेली. माझा मुलगा म्हणे मी सांगितलं तुम्हाला की जाऊ नका देऊ, कसं काय जाऊ दिलं तुम्ही? मग आम्ही तसंच इथं आलो तीन वाजता सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये. तर ते आम्हाला म्हणून राहिले तुम्ही जा बोनाफाईड आणा. तिथं पोद्दारमध्ये गेलो, ते त्याने एवढा उशीर लावला बोनाफाईड द्यायले. त्याला म्हटलं मी माझी नात कुठं गेली? आम्हाला काय माही म्हणत कुठे गेली तर आम्ही आमच्याजवळ किती लेकरात, आम्ही कोणाकोणावर ध्यान ठेवा. मग हे पोद्दार शाळा त्याची जबाबदार आहे ना, तेवढीच पोद्दार शाळा जबाबदार आहे, तेवढा हे प्रशासनही जबाबदार आहे. कारण मी इथं तीन वाजता रिपोर्ट दिला आणि ते पाचची वेळ टाकून राहिले. साहेब मिटिंगला जायला आहेत, साहेब येऊन नाही राहिले. आता सी सी टी व्ही आता नऊ वाजले, अजून माझी नात आली नाही. मग जिम्मेदार कोण आहे? हे प्रशासन आहे आणि शाळा आहे. या प्रशासनाचं काम होतं शाळेत यायचं, त्या मास्तरींले विचारायचं, त्याच्या लोकायले विचारायचं, किंवा त्या त्या शाळेवाल्याच जबाबदारी होती की माझ्यासोबत इथं रिपोर्ट द्यायला यायले. पण त्या शाळेवाल्याची जिम्मेदारी नाही काय की चला आम्ही तुमच्यासोबत येतो आणि रिपोर्ट देतो म्हणून. यायचं काम होतं शाळेत यायचं माझ्यासोबत. कुठून गेली मुलगी बा चला म्हणून प्रशासनाचं. पोलीसवाले उडाउड रिपोर्ट रिपोर्ट घेऊन राहिले आणि आता पाचचा टाइम टाकून राहिले तीन वाजतापासून. माझी नात जर नाही मिळाली तर इथं आम्ही आंदोलन करू आणि इथंच बसू.
दरम्यान या सर्व प्रकरणात पोलीस आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल हे दोघेही जबाबदार असून बारा वर्षीय आपली नात जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण ठिय्या आंदोलन करू असं या चिमुकलीच्या आजीने स्पष्ट केले. दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन गाठत या विषयावर आंदोलन केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. बारा वर्षीय चिमुकलीला कोणी कुठे नेले असा प्रश्न असताना सिव्हिल लाईन पोलिसांची ढिलाई या सर्व प्रकरणात समोर आली आहे. तर शाळेने देखील पालक आल्याशिवाय बारा वर्षीय चिमुकलीला कोणाच्या ताब्यात दिले असा प्रश्न उपस्थित होत आहे.
की बाई तेरा वर्षाची मुलगी जर शाळेतून इथून अपहरण होऊ राहिलं, बरं
बरोबर, तीन घंटे झाले ना.
आणि तुम्ही त्याच्यावर पन्नास टाइम
तुम्ही सांगा त्या आता शाळेला
शाळेला तरी
घेऊन राहिले.
तरी तुम्ही विचारलं का? शाळेचा शाळेचा एच एम शाळेचा.
त्या शाळेला विचारलं काय? त्या शाळेत गेले?
हा?
तर आता काय म्हणते पोलीस?
बोनाफीड आणा. हा? काय तर पाहिजे काय त्याला बोनाफीड?
बोनाफीडचं काय काम होतं तुम्हाला?
हा, तेव्हा तो रिपोर्ट केला असता, यंत्रणा लावली असती का?
पहिले पहिले तक्रार रितसर घेणं.
हा.
वंचित बहुजन आघाडीचा.